दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. डोळे सावकाश मिटून घ्या. पाठीचा कणा सगळ्यांनी ताठ ठेवलेला आहे. बंद डोळ्यांमधून शिवलिंगाला बघायचंय. शिवलिंगावर आजच्या पवित्र दिवशी आपण बेल अर्पण करत आहोत. एकशे आठ बेलाची पाने आपण जवळ घेतलेली आहेत. अष्टगाव गंध लावून आपण एक एक बेल अर्पण करत आहोत शिवलिंगावर. जलाभिषेक आपण केलेला आहे आणि त्यानंतर पंचामृताने अभिषेक केल्यानंतर आता आपण एक एक बेल वाहत आहोत. खोल श्वास घ्यायचा आहे. कल्पना करा या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती शिवशक्ती, तिचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ही दिव्य शक्ती जिचा प्रकाश जांभळा आहे, अशी शक्ती आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येत आहे. ओम रूपी ही शिवशक्ती आपल्या शरीरभर वाहत आहे. चैतन्यमय असलेली ही ऊर्जा, तिचा अनुभव आपण घेत आहोत. प्रत्येक श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे आणि श्वास सोडत पोट आतमध्ये गेले पाहिजे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडत सोडत प्रत्येक वेळेला तुम्ही एक शिवशक्तीचे नाव उच्चारण करणार आहात. ओम शिवाय नमः. ओम महेश्वराय नमः. ओम शंभवे नमः. ओम पिनाकिने नमः. ओम शशिशेखराय नमः. ओम वामदेवाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम कपर्दिने नमः. सहस्त्रहार चक्र कल्पना करा, या ब्रह्मांडातील सहस्त्र शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आता सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. सक्षम दोन्ही मेंदूंना जांभळ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. या जांभळ्या प्रकाशामध्येच ओम बघायचंय. कल्पना करा, ओम रूपी शिवशक्ती आपल्या दोन्ही मेंदूंना मिळत आहे. त्याद्वारे आपली बुद्धिमत्ता अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे या शिवशक्तीचे. प्रत्येक क्षणाला एक एक बेलपत्र अष्टगंध लावून आपण शिवलिंगावर चढवत आहोत. त्याद्वारे भरभरून आपल्या हातातनं ऊर्जा वाहते, त्या ऊर्जेकडे लक्ष द्यायचंय.
ओम नीललोहिताय नमः. ओम शंकराय नमः. ओम शूलपाणये नमः. ओम खट्वांगिने नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः. ओम शिपिविष्टाय नमः. ओम अंबिकानाथाय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम भवाय नमः. ओम शर्वाय नमः. ओम त्रिलोकेशाय नमः. सावकाश आता दोन्ही हात आपल्या दोन्ही डोळ्यांवर ठेवायचे. बंद डोळ्यांमधून आपण शिवलिंगाला बघत आहोत. शिवलिंगाचे आपण पूजन करत आहोत. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. सुंदर असा जांभळा प्रकाश, त्याचे रूपांतर आता निळ्या प्रकाशात झालेले आहे. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आपले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे, त्याचबरोबर आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊलींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. प्रत्येक बेलपत्र खूप महत्त्वाचे, एक औषधी वनस्पती जिला आध्यात्मिक खूप महत्त्व आहे. बेलपत्राला अष्टगंध लावून आपण शिवलिंगावर वाहत आहोत. भरभरून शिवशक्तीचे आपल्याला आज आशीर्वाद मिळत आहेत. ओम शितिकंठाय नमः. ओम शिवप्रियाय नमः. ओम उग्राय नमः. ओम सर्वेश्वराय नमः. ओम कामारये नमः. ओम अंधकासुरसुदनाय नमः. ओम गंगाधराय नमः. ओम ललाटाक्षाय नमः. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. शिव अष्टोत्तर नामावलीचे आपण उच्चारण करत आहोत आणि एक एक बेलपत्र आपण शिवलिंगावर चढवत आहोत. भरभरून शिवशक्तीचे, या ब्रह्मांडीय दिव्य ऊर्जेचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे ह्या शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला.
ओम कालकालाय नमः. ओम कृपानिधये नमः. ओम भीमाय नमः. ओम परुषहस्ताय नमः. ओम मृगपानये नमः. ओम जटाधराय नमः. ओम कैलासवासिने नमः. ओम कवचिने नमः. ओम कठोराय नमः. ओम त्रिपुरांतकाय नमः. सावकाश आपले दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार झालेले आहेत. सुंदर असा आकाशी प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. त्या आकाशी प्रकाशामध्ये इथले प्रत्येक सूक्ष्म अवयव बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाला आपण ऊर्जा देत आहोत. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. मानस पूजा आपण शिवलिंगाची करत आहोत. शिवलिंगावर आपण अष्टगंध लावून बेलपत्र चढवत आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम कठोराय नमः. ओम त्रिपुरांतकाय नमः. ओम ऋषंकाय नमः. ओम वृषभारूढाय नमः. आकाश तत्वे विचार झाल्यामुळे आपण शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत. या शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. सावकाश आपले दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. बंद डोळ्यांमधून पाठीच्या भागाला बघण्याचा प्रयत्न करा. पाठीच्या मधोमध आहे आपले माकडहाड. त्या माकडहाडाच्या आतमध्ये आहे सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपली सगळी चक्र. त्या चक्रांना आपण रोज ऊर्जा देत आहोत आणि सक्षम करत आहोत. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. शिवशक्तीला आता आकाशी प्रकाशामध्ये बघायचंय. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. शिव अष्टोत्तर नामांचे आपण उच्चारण करत आहोत. या शिव अष्टोत्तर नामाचे खूप आभार मानायचे.
ओम भस्मोधूलित विग्रहाय नमः. ओम सामप्रियाय नमः. ओम स्वरमयाय नमः. ओम त्रयमूर्तये नमः. ओम अनीश्वराय नमः. ओम सर्वज्ञाय नमः. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही खांद्यांवर ठेवा. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव त्याला आपण ऊर्जा देत आहोत. खूप आभार मानायचे सूक्ष्म अवयवांचे प्रत्येक क्षणाला. ओम अनीश्वराय नमः. ओम सर्वज्ञाय नमः. ओम परमात्मने नमः. ओम सोमसूर्याग्निलोचनाय नमः. ओम हृविषे नमः. ओम यज्ञमयाय नमः. ओम सोमाय नमः. ओम पंचवक्त्राय नमः. सावकाश दोन्ही हात दोन्ही दंडांवर ठेवा. सक्षम दंडांच्या आतला प्रत्येक सूक्ष्म अवयव त्यांना आपण ऊर्जा देतोय. शिवअष्टोत्तर नामावली म्हणून आपण शंकरदेवांचे ध्यान करत आहोत. एक एक बेलपत्र आपण अष्टगंध लावून शिवलिंगावर अर्पण करत आहोत. त्याद्वारे भरभरून ब्रह्मांडीय शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. बेलपत्राला अष्टगंध लावून आपण शिवलिंगावर अर्पण करत आहोत. ओम सदाशिवाय नमः. ओम विश्वेश्वराय नमः. ओम वीरभद्राय नमः. ओम गणनाथाय नमः. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून तळ हातांवर ओम काढा, रेखीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे या पारंपरिक रेकी चिन्हांचे. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. आपल्या सक्षम दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे. ओम प्रजापतये नमः. ओम हिरण्यरेतसे नमः. ओम दुर्घर्षाय नमः. ओम गिरीशाय नमः. सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा.
बंद डोळ्यांमधून आपण शिवलिंगाला बघत आहोत. मानस पूजा शिव अष्टोत्तर नामावलीद्वारे आपण करत आहोत. प्रत्येक बेलपत्र खूप महत्त्वाचे. प्रत्येक बेलपत्र जेव्हा आपण अर्पण करत आहोत तेव्हा भरभरून आपल्या दोन्ही हातातनं ऊर्जा बाहेर येत आहे. त्या ऊर्जेकडे लक्ष द्या. ही अशी ऊर्जा जी शिवशक्ती स्वरूपा प्रत्येक चक्राला, सूक्ष्म अवयवांना आपण देत आहोत. आपला प्रत्येक सूक्ष्म अवयव दिवसेंदिवस त्याची कार्यक्षमता वाढत आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम भालचंद्राय नमः. ओम अनघाय नमः. ओम भुजंगभूषणाय नमः. ओम भर्गाय नमः. ओम गिरिधनन्वे नमः. ओम गिरिप्रियाय नमः. सावकाश डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. शंकरदेवांची आपण स्तुती करत आहोत. एक एक बेलपत्र जसे जसे आपण शिवलिंगावर अर्पण करत आहोत तशी तशी आपली आंतरिक ऊर्जा वाढत आहे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप Shri हनुमानजी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या शरीरामध्ये कार्यरत आहेत. त्यांचे खूप आभार मानायचे. विविध प्रकारचे वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे अगदी महत्त्वाचा स्नायू आपले हृदय व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम हृदयाचे, दोन्ही फुफ्फुसांचे. एक एक बेलपत्र अष्टगंध लावून आपण शिवलिंगावर चढवत आहोत. त्याद्वारे शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. ओम कृत्तिवाससे नमः. ओम पुरारातये नमः. ओम भगवते नमः. ओम प्रमथाधीपाय नमः. ओम मृत्युंजयाय नमः. ओम सूक्ष्मतनये नमः. ओम जगद्व्यापिने नमः. ओम जगद्गुरवे नमः. ओम व्योमकेशाय नमः. ओम महासेनजनकाय नमः.
सावकाश उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. दोन्ही फुफ्फुसांना बंद डोळ्यांमधून बघण्याचा प्रयत्न करा. भरभरून शिवशक्ती आपल्या दोन्ही हातातनं वाहतीये, त्याद्वारे भरभरून ऊर्जा आपल्या दोन्ही फुफ्फुसांना मिळत आहे. सक्षम फुफ्फुसांचे प्रत्येक श्वासाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक श्वासाद्वारे ओम रूपी शिवशक्ती आपल्या आतमध्ये वाहत आहे, त्याकडे लक्ष द्या. खूप आभार. shiv अष्टोत्तर नामावलीद्वारे ओम चारु विक्रमाय नमः, ओम रुद्राय नमः, ओम भूतपतये नमः, ओम स्थानवे नमः, ओम अहिर्भुन्द्याय नमः, ओम दिगंबराय नमः, ओम अष्टमूर्तये नमः, ओम अनेकात्मने नमः, ओम सात्विकाय नमः, ओम शुद्धविग्रहाय नमः. खूप आभार आपल्या सक्षम इथल्या प्रत्येक अवयवाचे, सक्षम अनाहत चक्राचे. आता सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, अग्नितत्वाची देवता सूर्यनारायण यांना आज्ञाचक्रातनं बघा. त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. अग्नितत्वरूपी सूर्यनारायणांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. ओम ह्राम सूर्याय नमः. त्याद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सूर्यनारायणांचे, सक्षम मणिपूर चक्राचे आणि शिवतत्वाचे खूप आभार. shiv अष्टोत्तर नामावलीद्वारे ओम शाश्वताय नमः, ओम खंडपरशवे नमः, ओम अजाय नमः, ओम पाशविमोचनाय नमः. सावकाश दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूनी ठेवा. इथे असलेले सूक्ष्म चक्र, हारा चक्र आणि प्राणचक्र यांना आपण ऊर्जा देतोय. खूप आभार मानायचे ह्या दोन सूक्ष्म चक्रांचे shiv अष्टोत्तर नामावलीद्वारे. ओम रूढाय नमः, ओम पशुपतये नमः, ओम देवाय नमः, ओम महादेवाय नमः, ओम अव्ययाय नमः, ओम हरये नमः, सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वरूपी पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्यांचे जल आपण शिवलिंगावर अर्पण करत आहोत. त्याद्वारे शिवशक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे आभार मानायचे. एक एक बेलपत्र अष्टगंध लावून shiv अष्टोत्तर नामावलीचे उच्चारण करून शिवलिंगावर आपण चढवत आहोत. खूप आभार शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम पुष्पदंत भिदे नमः. ओम अव्यग्राय नमः. ओम दक्षाध्वरहराय नमः. ओम हराय नमः. ओम भगनेत्रभिदे नमः. ओम अव्यक्ताय नमः. सावकाश आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. मूलाधार चक्र ज्याचे स्थान आहे माकड हाडाच्या खालच्या टोकाजवळ, त्याला आपण ऊर्जा देत आहोत. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे. ओम सहस्त्राक्षाय नमः. ओम सहस्त्रपदे नमः. ओम अपवर्गप्रदाय नमः. ओम अनंताय नमः. ओम तारकाय नमः. ओम परमेश्वराय नमः. एकशे आठ आपण बेलाची पाने अष्टगंध लावून शिवलिंगावर अर्पण केलेले आहेत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. आजच्या पवित्र दिवशी ह्या शिवशक्तीचे आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहे. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही पायांवर ठेवा. कमरेखालचा प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. जणू शिवशक्तीचे आशीर्वाद भरभरून आपल्या शरीरभर वाहत आहे. खूप आभार मानायचे. पूर्ण समर्पण ह्या शिवशक्तीला. शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.
शिवप्रार्थना आपण करत आहोत. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मोक्षीयमामृतात. साक्षात मृत्यू पण ज्यांना घाबरतो अशी ही शिवशक्ती, त्या शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मोक्षीयमामृतात. महामृत्युंजय जप, ज्या जपामध्ये अशी शक्ती आहे की शिवशक्तीचे आशीर्वाद आपल्याला लगेचच मिळायला लागतात आणि त्याद्वारे येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी होते. असा हा महामृत्युंजय जप. या सुंदर जपाचे खूप आभार मानायचे. सावकाश आपले दोन्ही हात गुडघ्यांवर ठेवा. कल्पनेमधून सक्षम गुडघ्यांवर ओम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मोक्षीयमामृतात. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मोक्षीयमामृतात. सावकाश दोन्ही हात गुडघ्यांखाली ठेवा. कल्पना करा, वैश्विक शक्ती जिचा रंग जांभळा आहे ती शरीरभर वाहत आहे. आता पूर्ण लक्ष आपल्या पायांवर घेऊन या. या पायांमधनं ही शिवशक्ती वाहत आहे. आपल्या दोन्ही सक्षम पायांचे खूप आभार मानायचे. ज्याच्यावर आपला हा देह आधारित आहे, एक भक्कम आधार आपल्या शरीराला मिळालेला आहे. मूलाधार चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. ज्याच्यावर आधारित आहे बाकीची चक्र ती पण अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक चक्राचे खूप आभार, शिवशक्तीचे खूप आभार. Shri शिवाय नमस्तुभ्यं, Shri शिवाय नमस्तुभ्यं, Shri शिवाय नमस्तुभ्यं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मोक्षीयमामृतात. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही घोट्यांवर ठेवा. सक्षम घोट्याचे खूप आभार मानायचे.
Shri शिवाय नमस्तुभ्यम. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. सावकाश दोन्ही हात दोन्ही तळपायांवर ठेवा. कल्पनेमधून तळपायांवर ओम काढा. रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे ह्या पारंपरिक रेकी चिन्हांचे, शिवशक्तीचे. प्रत्येक क्षणाला दिवसेंदिवस शिवशक्तीशी, परमतत्वाशी आपण जोडल्या जात आहोत. आपला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. आंतरिक शक्ती आपल्याली वाढलेली आहे. येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी होत आहे. खूप आभार शिवशक्तीचे प्रत्येक क्षणाला. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. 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 ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. सावकाश आपले दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. आपल्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाला नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक सुरक्षा कवचमध्ये आपल्या स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ शिवशक्तीच्या प्रकाशात स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे ह्या शिवशक्तीचे. प्रत्येक क्षणाला आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. Shri शिवाय नमस्तुभ्यम. अवधूत चिंतनम Shri गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.